आपल्या इकडं एक पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला दोन अन्नदाते आणि सामाजिक कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहे. तर त्यांची इच्छा आहे का सोनू साहेब, तुम्ही जे वधूवर सूचक केंद्र चालवता, पण त्या माध्यमातून काही गोरगरीब ज्या मुली आहे शेतकऱ्याच्या, 10वी 12वी शिकलेल्या किंवा गरिबाच्या मुली आहे, तर त्यांचे जर लग्न करायचे असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांचे लग्न अगदी मोफत करून देऊ. 500 मुलाकडचे, 500 मुलीकडचे, 1000 लोकांमध्ये थाटात त्यांचे लग्न करून देऊ. आता हे जे अन्नदाते कोण असेल त्यांचा आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि ज्यांना ज्यांना आर्थिक परिस्थिती ज्यांची कमकुवत आहे, जे लग्न करू शकत नाही, पण मुलीच्या लग्नासाठी आपल्याकडं चांगली असे अन्नदाते आलेले आहेत, ते त्यांचा परिचय करून देतो.
नमस्कार, सुधीर पाटील आणि माझे पार्टनर राहुल भाऊ चाबुकस्वार साहेब.
नमस्कार, राहुल साहेबराव चाबुकस्वार, संभाजीनगर.
तर काय इच्छा आहे म्हणजे तुमच्या हा उपक्रम?
काय गोरगरिबाची कोणाची ऐपत नसली करायची आई वडिलाची लग्न बाबा सांगलं तर आपण लोकांचं जेवण खर्च काय असलं ते करण्यास तयार आहे, आहे का तुमच्या माध्यमातून.
हां हां आता तुमची काय इच्छा आहे?
आम्ही सगळं भाऊ आम्ही एकच आहे, पार्टनर आहे. ज्याला समजा गोरगरीब आहे, लग्नाचं समजा करू शकत नाही, तर त्यांना आम्ही सगळं अन्नदान वगैरे करू शकतो, काय लागेल बाकीचा खर्च करू शकतो आणि बाकीचं मॅनेजमेंट करू.
तुमचं पूर्ण नाव परिचय द्या.
सुधीर गोरखनाथ पाटील.
तुमचा नंबर?
9405035211.
आणि तुमचं पूर्ण नाव?
राहुल साहेबराव चाबुकस्वार.
आणि तुमचा मोबाईल नंबर?
9823445888.
हे पाटील साहेब आणि चाबुकस्वार साहेब आपल्याकडे आलेले आहेत. त्यांनी आज पाडव्याला एक शुभ मुहूर्ताला एक चांगल्या कामाला सुरुवात करायची म्हणून त्यांनी मला एक कल्पना दिली. ज्यावेळेस कोणी गरिबाच्या मुलीचे लग्न करायचे असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा किंवा माझ्याशी जरी संपर्क साधला तरी चालेल. त्यांचे लग्न आम्ही मोफत करून देऊ. 200, 500 का 1000-500च्या आत जे काही वऱ्हाड मंडळ येतील त्यांचा अन्नदानाचा खर्च आणि इतर जे काही लग्नासाठी लागणारे कपडे लत्ते, साडी, मणी मंगळसूत्र, असं वैदिक पद्धतीनं व्यवस्थित त्यांचं लग्न करून देण्याची त्यांची आज इच्छा आहे. आणि ती इच्छा व्यक्त करण्यासाठी शुभ मुहूर्त बघून ते आज पाडव्याला, दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्त ते आपल्याकडे आले. त्यांनी सांगितलं तुम्ही लग्न जमवता तर तुम्ही पुण्याचं काम करता, तर आम्ही अन्नदान करू. काही त्यांना आर्थिक जे काही आमच्याकडून सहकार्य, भांडे कुंडे, संसारा उपयोगी जी वस्तू भांडे ते देऊ आणि एक आपल्या हातून एक चांगलं केल्याचं आम्हालाही समाधान भेटेल. आणि ती पार्टी लॉर्ड आहे, दोन्ही उद्योजक आहे, दोन्हीचे मोठमोठे बिझनेस आहे, तर त्यांना देणं काही अवघड नाही. पण देणाऱ्याचे मन सुद्धा मोठं लागतं. किती जरी पैसा असला जर मन मोठं नसलं देऊ शकत नाही. त्यांच्याकडं आर्थिक स्थिती आहे, त्याबरोबर त्यांचं मन पण मोठं आहे आणि म्हणूनच ते आज आपल्याकडे आले आहे. या सुवर्ण संधीचा मुलीच्या पालकांनी लाभ घ्यावा आणि ज्यांना ज्यांना वाटतं बाबा आपल्याला मुलीचं चांगलं थाटात लग्न करायचं, पण आर्थिक स्थिती कमकुवत आहे, तर कधीही त्यांच्याशी संपर्क केला तर अन्नदान ते करायला तयार आहे. काहीची इच्छा असते आपल्या दारापुढंच लग्न करायचं, हा, तरी अन्नदान तुमच्या दारापुढं तुम्ही जर लग्न करत असेल तर अन्नदान ते करायला तयार आहे.
मंडप टाकून देतो मी.
मंडप पण टाकून द्यायला तयार आहे. दोन्ही बी काही बा असं आपल्या दारापुढं.
हा, कोणाला अगर इच्छा असली बाबा दारासमोर करावं तर तिथं आपण मंडप टाकून देऊ चांगल्या पद्धतीने, स्टेज टाकून देऊ, तिथं चांगलं लग्न होईल त्याच्यासारखं, त्याच्या ऐपतीनुसार.
हा. हा, त्याच्या प्रश्न.
ते पण आपल्यातर्फे करून देऊ आम्ही, सुधीर पाटील आणि माझ्यातर्फे.
चला ना हा, चला.
हो सर. भाऊ म्हणले तसं आपण करू.
करू, काय अडचण नाही.